तर मित्रांनो, शूटिंगसाठी आलतो सकाळी, पण मी काय सकाळपासून ब्लॉग घेतला नाही. ए, कालवा करू नको. ब्लॉग काय घेतला नाही आणि आता निघालो घरी. शूटिंगचं फायनल झालेलं आहे, एंड झालेला आहे. तर कशी शूटिंगला मजा आली काय तर?
धिंगाणा, मस्ती, मजा.
एकदम फुल कॉमेडी. तर ऑल फॅमिली इथं आलते, आई वडील, इकडं शंभू आहे, सागर आहे, पूजा आहे, प्रियंका आहे,
पांढरं केलंय बारके लेकरांमध्ये. काळं तोंडाला लावलं होतं, साबण लावून धुतलंय आता सगळं.
पिवड्या, राधू, कृष्णा हे ते. काय?
तोंडाला काळं फसलं होतं म्हणून म्हणलं बघ बघ कसं दिसतं. पावडर लावली थोडी साबणाने तोंडाला.
होय.
काळं लावलं होतं की सगळ्या तोंडाला, हिथं काळं, हिथं हिथं पावडर, असं सगळं भूतावाने केलं होतं.
बरोबर. तर त्यामध्ये तुम्हाला सांगतो, बाबा महाराजाचा रोल दिला होता
भयाचा माझा अवतार बेकार केला.
शंभूला आणि पूर्ण कॅमेरा हँडल आपलं सागर करतो, त्याकडे तेवढं काम आहे. आणि पूजा, तो कुठला रोल केला जे सांगते ते तिकडे खुरवडा दाखवडा आहे, ते तिकडे खाली खुरवडा आहे, तिकडे खुरवड्यात कोंबडा आहे, तिथं आहे आपला राखण ठेवलं आहे.
माझं मध्ये आधी गायचं नसतं.
तर भावकीचा देवदेव असतोय आणि त्यामध्ये अडथळा काय येऊ नाही आणि आम्ही काय अडथळा आणल्याशिवाय राहत नाही, अशी कन्सेप्ट होती. तर फुल कॉमेडी झाली. तर राधू शाळेतनं आल्यानंतर, राधू तू कुठे थांबली होती बाळा?
घरी.
घरी थांबली. तुला कुणी आणलं इकडं?
आपण.
आपण आणलं. आणि इथं दाखवलं, हे पांडूचं घर दाखवलं, हे बघा पाठीमागचं, आणि ते खालचं घर माझं दाखवलं होतं. आणि गेल्या वेळेस पण इथंच ह्या कटफळमध्ये शूटिंगला आलतो, त्या टायमिंगला इथं मोठं पिक्चरचं शूट होतं म्हणून आम्ही दुसरीकडे घरं बघितले होते. पण चला तर निमं शूट इथं झाले, निमं शूट रानामध्ये झाले. तर फुल कॉमेडी कन्सेप्ट आहे, मज्जा आली. आणि इथले लोक पण छान आहेत, पूर्ण सहकार्य करतात. आणि लास्टला पळताना सीन असा होता जबर की त्यामध्ये प्रियंकाला उचलून घेऊन मी पळत होतो. आणि ॲक्च्युली हे तुम्हाला सांगतो, काय झालं तुला?
पाडलं मला डोक्यावर सगळ्यांनी. पळता पळता काटा मोडला, काटा काढा गेली, काटा काढला आणि पळायला लागली अशी दणकून त्या ढेकळा पडले, लागलं दुखायला लागलं.
तुला वाटलं दगडा पली काय. कोंबड्याचं पण ह्यामध्ये हाल झालेलं आहे.
अहो तसंच असं ढोकळा झालं सगळं पडलं पडलं म्हणून म्हणलं काय होतं खाली.
कोंबडा पण सकाळपासून आमच्या पैसे होता.
तो आर्टिस्ट मेन आहे, ते आर्टिस्ट महत्वाचा आहे. ते कुठे गेला आर्टिस्ट?
हा हा, आणि बाकीची आता तुम्ही म्हणता कोण कोण ह्यामध्ये एक पोलिसाचा पण कॅरेक्टर होतं, नंतर एक पेताड्याचं एक कॅरेक्टर होतं. बरेच कॅरेक्टर ह्यामध्ये, टोटली 10 एक कॅरेक्टर आहेत आणि फुल कॉमेडी अशी कन्सेप्ट आहे. ज्या वेळेला प्रियंका भावकीचं वाटोळं का होत ना म्हणून प्रियंकाला रडू येतं, ज्या वेळेला तिचं वाटोळं होतं त्यावेळेला तिला हसू येतं, अशी प्रसन्नता असते.
रडू येतं ते काय तिथं घेतलेलं दुपारी काय म्हणले ऐकाय आलं, ऐकाय आलं तेव्हा ते म्हणले रडू येतोय म्हणते काय बा?
काय
म्हणलं ते काय तिथं दुपारी शूटिंग घेतलेलं.
मी बघितलं नाही तुम्हाला म्हणून म्हणलं.
ह्यांनी रडायला लावलं होतं.
मी रडायला लावलं होतं तिथं.
खरंच रडला होता? आलं तर खरंच रडाय, पण सगळं संपत आलं तर नुसतं ऍक्टिंग केली रडायची.
रडायची ऍक्टिंग केली.
खरं खरं रडाय आलं सगळं.
खरं तर ही पूर्ण शूटिंग होतं, तुम्हाला सांगतो, जिंतीमध्ये. काय सीन ताईचं, दाजीचं आणि शूटीचं लिहिलं होतं. शूटीच्या जागेवर कृष्णाला घेतला, कृष्णाला सीन दिलं आणि ताईच्या आणि दाजीच्या जागेवर आईवडिलांना घेतलं. आणि सागर काल गावाकडे गेलता, त्याची भरती या, तर तो जिंतीमध्ये थांबला होता. आता त्याला तिथून जायचं आहे पुण्याला. कुठं थांबायचं आता?
पुण्याला हडपसरला जाऊन.
माघार कधी येणार?
उद्या.
उद्या येतो. उद्याच्याला ये, तोपर्यंत मी ही जेवढं आता शूटिंग केलं तेवढं समजा कॉपी कॉम्प्युटरला मार.
शूट केलं सगळं.
मी उद्याच्या सकाळ कट जुळवतो.
हा, चालेल.
तोपर्यंत येऊस तर ना तसं करतो. तुला तुझा रोल कसा वाटला?
एकदम ओके.
ओके, काय होता?
हा, माझा बाबाचा रोल होता. बाबा असं वडलं होतं काळ. गन लावला होता.
बांधले होते. ही एकनिष्ठी बाबा आहे, काही शब्द फोडत नाही. भावकीचं पटांगण करायला आलता.
पैसे घेतल्यावर काय
ऍक्च्युली जसं जसं पैसे सोडन तसं तसं तुम्हाला सांगतो, समजा वखत असतोय ते.
हे करतात.
त्यांना दिलंच नाही, खोटं.
बावकीच्या घरा शिरायला पण कमी केलं नाही त्यांनी पैसा बघितला. अशी याचा रोल.
सकाळपासून रोल आवडल्यापासून त्यांनी ड्रेसिंग सुद्धा चेंज केलं नाही.
सकाळी घरातून निघल्यापासून मी हे घालून निघलोय.
इतका रोल आवडलाय त्याला.
आणि दुपारी आई वडील आले ते डबा घेऊन जेवणाचा, तर जेवण वगैरे सर्व ऑल फॅमिली केलं. आता तुम्ही म्हणता पांडू ही बाकीचे कुठे आहेत? तर ही कुठे आहे ती?
ते रील्स काढतात तिकडं, रील्स काढत काढत येते.
रील्स बनवते ती खाल्ल्या रानामध्ये. तर ते म्हणलं जावा तुम्ही तयारी करा, तोपर्यंत मी रील्स काढतो. ते पोलीस वगैरे ते आहे ते कलाकार, तर त्यांच्याबरोबर रील्स बनवतात. तर चला ए पूजा, तुझं काय म्हणणं आहे? काय थोडं बोल, चल.
काहीच नाही, मला घरी जाऊन काम करायचंय, त्याचं टेन्शन. धुणं पडले, बादली भरून.
आपली मस्तपैकी झोपते आणि आराम करताना आम्हाला गेलं की घरात कामाला हाताला लागलं.
ह्या स्क्रिप्ट मध्ये पळापळी नाही ह्यांच्या, त्यामुळे मोकळे आहेत
स्वयंपाक करायचं, झाडून काढायचं, कुठं राडा असेल ती राडा आवरत बसायचं घरातला.
मग एक काम करा, तुमच्या दोघीच्या साड्या द्या मला आणि पांड्याला आणि तुम्ही आराम करा.
चालतंय. तुम्ही काम करायचं नुसता व्हिडिओत म्हणता तुम्ही फक्त पुढं कुठं व्हिडिओ रोल पण असला तर भांडी घासायचा, कुठं ती 2 मिनिटं घासल्या आणि करायचं, हाय असा डेक ठेवायचा.
कॅमेरा बंद केला तुम्ही सांगता त्यांना भांडी लावून भांडण करून.
जिंतीला जायचं होतं, पण तिथं तुम्हाला सांगतो शिक्षक लोक नव्हते, ते शाळे होते, त्यामुळं तिथलं कॅन्सल केलं, इथं ॲडजस्ट केलं. तर नेक्स्ट शूटिंग आपलं पुढल्या आठवड्यातलं शनिवार रविवार आपण जिंतीमध्ये असेल. आणि आता कडोसा पडलाय, बराच अंधार आहे, म्हणून हे क्लिअर दिसा नाही. अंधारात शूट चालू आहे, पण कॅमेरा फोकस चांगला असल्यामुळे हे क्लिअर दिसते.
लाईटी पशी घ्यायला दिसतंय.
लाईटीपाशी आल्यावर चांगलं चांगलं दिसतंय, बघितलं. आणि इथं ही खुरवडा दाखवला होता इकडं, इथं खुरवडा. आता ही जाळी ही दिसते. हा, इथं एक सीन झाला, याला पाठीमागं पण सीन झाला, त्या घरी एक पण झाला.
लयच उशीर लागला यायला.
उशीर लावलाच आहे. आता कसं 8 मिनटं होतात काय माहीत पूर्ण, म्हणजे आपलं डायरेक्ट. ए बरं चला चला, समजा आवरलं का प्रियंका? कपडे वगैरे घेतले का? हां, आईनं आपला घरी लावलंय. पिवड्याने लय त्रास दिला असता, पण पिवड्या पण आई आई बरोबर गेली.
ते आत्यांपाशी राहते.
हा, आई पशी राहते ती.
दुर्गाची झोप मोड झालेली किरकिर करते.
तुझं लय बरं आहे, ते राहते ती तिथं.
दुर्गा राहतच नाही.
दुर्गा उलट हे तर राहते मागं.
कृष्णा पण राहतो.
पण त्याचं आज खाणं लय हान झालं. काय असं?
जर ह्या रविवारचा व्हिडिओ टाकलेला भाऊ की सका भाऊ पक्कावरी कसं वाटला काय कमेंटमध्ये सांगा. आणि त्यापेक्षा जबरदस्त ही कन्सेप्ट आहे, व्हिडिओ येणार आहे रविवारी, ती बघायला विसरू नका. असा हसताना तुम्ही तर प्रियंकाला असली चेहरा पुढं आणण्यासाठी हिला पूर्ण काळं तोंड केलेलं आहे.
आता एवढं धुतलं, मला म्हणलं असतं धुवू नको तर नुसतं धुतलं धुतलं.
पांडूच्या व्हिडिओमध्ये बघा, त्या कॉमेडी मेकिंग सीनमध्ये तुम्हाला बघा भेटेल हिचा चेहरा. पोलीस ना मी सुद्धा बेशुद्ध पडलो हिला बघून. म्हणजे बायकोचा असली चेहरा ब्युटी पार्लरचा, ते बाहेर पितळ उघडं पडतंय असं ते आहे.
नवरा पण बेशुद्ध पडला.
हा.
नवरा पण म्हणत होता.
नवरा बी बेशुद्ध अहो राधा कसली खुश झाली.
मी पण बेशुद्ध पडलो होतो. आणि कोंबडी कोंबडी असते पांढरी, पकडा असते ती काळी, ह्याच्यावरून समजा वाद आहे, पोलिसाचे खेळ अंगलट येतोय. असं फुल धमाल बघायची असली तर फक्त पांडुरंग वाघमारे स्पेशल कॉमेडी भावकीचे व्हिडिओ ऑल फॅमिलीचे, असं हे तुमच्यासाठी करतोय प्रयत्न. तर चला आता निघालोय घरी. तर इथं बारामतीमधून एक 5-6 किलोमीटरवरती इकडं कटफळ गाव आहे, तिथं आपण शूटिंग करतो. तर हे अशी पाठीमागची पूर्ण गल्ली. तर इथले पण लोक छान आहेत, पूर्ण एवढं फॅन आहेत, बिग फॅन. सपोर्ट करा. इथं गाडी लावली आपली, आता ही गाडीत येते आणि आम्ही तुम्हाला सांगतो काय
मला खायला घ्यायचं.
बरं. आणि शूटिंगचा रोल कृष्णाने केला, मस्त भूमिका ॲक्टिंग केली त्याने. गुलालाल सिंदूर कसं म्हणतात त्यामुळं भांडण आहे ते. हा थांब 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 थांब. एवढं हे गाव आहे बघितलं, छान गाव आहे. आता कसा फोकस आला बघितलं, कारण पुढं सूर्य आहे थोडा. असे दुकान आहेत. असं आपल्याला इकडे जायचं आहे आता, संध्याकाळ होत आली. तर चला. हा घेतो. हा चला चला. बरं चला मित्रांनो, इथंच थांबतो या. तर सपोर्ट करा, व्हिडिओ बघा. आज पूर्ण शूटिंगमध्ये दिवस गेला.
त्यांच्या शूटिंग मधला आहे ना?
हा हा पांढरा.
पांडू सर.
हा बरोबर.
तुम्ही त्यांचा भाऊ आहे ना?
हा लोका तो लई राईट ओळखलं.
मी तुमचा व्हिडिओ सारखं बघते.
बघती वय, thank you thank you. बघत जा बघत जा. काय नाव तुझं बाळा?
चित्रा.
चित्रा, चित्रा आहे. हा हा बरं ठीक आहे ठीक आहे, देतो देतो. आता पोराला आईस्क्रीम घेतो, मग जातो मग. चला बाय.